नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी कसोटीचा काळ मानला जात आहे आणि हा काळ कसा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विशेष म्हणजे शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये खूप काही लढाई चालू आहेत, पण ती लढाई बाहेर दिसत नाही आणि त्यासाठी आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. त्या अगोदर चॅनलला जे कोणी नवीन असेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर या कसोटी काळाला आपण सुरुवात करूया. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची ताकद ही ठाणे, रायगड, पालघर पुरती मर्यादित आहे. मुंबईत सध्या तरी उद्धव ठाकरेंचा प्रभाव दिसतो. तो कमी करण्यासाठी भाजप राज ठाकरेंना टाळी देण्याच्या तयारीत आहे. मुंबई महापालिका भाजप स्वतंत्र लढवण्याचे संकेत देत आहेत. अशा वेळी शिंदेंना ताकद दाखवावी लागेल. हा त्यांच्यासाठी सर्वात कठीण पेपर असेल. दुसरीकडे ठाण्यासह जिल्ह्यातील अन्य महापालिकावर कमळ फुलवण्याची तयारी झाली आहे. त्यासाठी रसद पुरवल्याची चर्चा आहे. पद बदलाय कद वही है. eknath shinde यांचा पुन्हा मुख्यमंत्री बनवायचे स्वप्न भंगल्यानंतर व उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर त्यांच्या समर्थकांनी अशी पोस्ट टाकली होती. खुद शिंदे यांनी आपला किमान दोन क्रमांकावर स्थान राहील व तितके महत्वाचे पद मिळेल अशी अपेक्षा होती. पण सरकार स्थापनेपासून ते आतापर्यंत नाराजगी नाट्यामुळे शिंदे व त्यांची शिवसेना सतत बॅकफुटवर जाताना दिसत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून तुटलेला सुसंवाद आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही पोकळी भरल्यामुळे शिंदे तिसऱ्या क्रमांकावर आले आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. दुसरीकडे सत्तेसाठी सोबत असलेले आपलेच मंत्री कधी दगा देतील याची शाश्वती नसल्यामुळेही पक्षाला हा कसोटीचा काळ असल्याचं मानलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी जीव ओतून काम केलं. विविध कल्याणकारी योजना आणून सरकारी अनुदानाचे मतामध्ये परिवर्तन घडवून आणले. ही किमया साधताना पुढील मुख्यमंत्री आपणच राहू असा विश्वास त्यांनी उशाशी बाळगला होता. हा भ्रमाचा भोपळा भाजप श्रेष्ठींनी मोडला. त्यानंतर विविध मुद्द्यावरून या पक्षाला डावलन जात असल्याने नाराजगी नाट्याच्या घडामोडी पाहायला मिळत आहेत. मुख्यमंत्री पद कधी पालकमंत्री पद तर कधी खाते वाटपातून ही नाराजगी पुढे येत आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिंदे यांनी शिवसेनेत बंड करून एक हिंमत दाखवली. त्यांच्या या कौशल्यामुळेच शिवसेना फुटली आणि चाळीस आमदारांची मूठ बांधत दिल्लीतल्या महाशक्तीच्या बळावर ते मुख्यमंत्री झाले होते. शिंदे मुख्यमंत्री झाले तरी ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या छत्रछायाखाली असतील असा अंदाज राजकीय विश्लेषकांनी बांधला होता. पण शिंदे यांनी आपला मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ स्वतःचा वलय निर्माण केला. फडणवीस आणि भाजप काहीशी लपली गेली होती. मात्र फडणवीस संधीची वाट बघत होते. मुख्यमंत्री बनताच त्यांनी ही संधी मिळाल्याने त्यांनी आता त्यांनीच घडवलेले शिवसेनेचे पंख छाटण्यास सुरुवात केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे सध्या सत्तावन्न आमदार आहेत. निवडणुकीत राज्यभरात या पक्षाचा स्ट्राईक रेट चांगला असला तरी खरा प्रभाव हा ठाणे, पालघर, रायगड आणि काही अंशी कोकणात आहेत. त्यामुळे सर्वप्रथम त्यांनी ही बालस्थाने भाजपकडून कमकुवत करण्यात येत असल्याची चर्चा आहे. त्यासाठी गणेश नाईक यांना महत्त्व देण्यात आले. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नाईक यांना दिले असले तरी ठाण्यात त्यांना जनता दरबार देण्याची मोकळी दिली आहे. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असताना उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखालील नुकताच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतून शिवसेना शिंदे गटाला वगळलं. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांना सर्व मंत्र्यांचा खासगी सचिव नियुक्तीचा अधिकार स्वतःकडे घेतला. त्यामुळे शिंदे गटाचे मंत्री अस्वस्थ झाले आहेत. निर्णय घेताना निदान आपल्याला कळवत जा असे पत्र उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आपल्या खात्यातील सचिवांना लिहिलेले आहे. या पत्रामुळे एकच गदारोळ झाला. त्यावर सावरासावर करण्याचा प्रयत्न सामंत यांनी केला असला तरी आपण बिनअधिकाऱ्याचे मंत्री असल्याचा संदेश देण्याचा हेतू त्यांनी साध्य केला आहे. अशीच एक घटना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या बाबतीत घडली. परिवहन खात्याच्या अध्यक्षपदी निवड परस्पर झाली. ही माहिती आपणाला वर्तमानपत्रातून कळल्याचं ते म्हणाले. मंत्री शंभूराजे देसाई असो या गुलाबराव पाटील यांनाही आपली नाराजगी वारंवार बोलून दाखवली आहे. मुख्यमंत्री फडणवीस दिल्लीच्या शिस्तप्रमाणे आपला कारभार चालवत आहेत. त्यामुळे पूर्वी शिंदे सरकारमध्ये असलेली मोकळीकी मिळत नसल्याचा या गटांना मंत्र्यांचा सूर आहे. मोदी सरकारमध्ये शिवसेना शिंदे गट हा एक महत्त्वाचा घटक आहे. सात खासदारांचा पाठिंबा मोदी सरकारला आहे. पंतप्रधान मोदी आणि भाजपचे राजकीय चाणक्य गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत शिंदे यांचे चांगले सूर जुळत आहेत. धरले तर चावते आणि सोडले तर धावते अशी गत भाजपाची झाली असल्याने सध्या तरी दिल्ली शोर उपमुख्यमंत्री eknath shinde यांना फारसे दुखवत नसल्याने दिसते. नऊ फेब्रुवारीला शिंदे यांच्या वाढदिवसाला मोदी यांनी स्वतः फोन करून शुभेच्छा देणं हे सर्व काही अलबेला असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न होता. पण राजकारणाच्या पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले आहेत. मुख्यमंत्री फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे ही जोडी क्वचित पाहायला मिळत आहे. त्याऐवजी मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्री अजित पवार जास्त दिसते. हे चित्र बोलके आहे. शिंदे सोबत गेलेले चाळीस आमदार आणि आता निवडून आलेले सत्तावन्न आमदार हे सत्तेसाठी सोबत आहेत. शिवसेना पक्ष आणि चिन्ह मिळाले असले तरी ठाकरेंची शिवसेना फुटली तरी शिंदे सेना फुटण्यासह वेळ लागणार नाही. शिंदे हे जाणून आहेत. त्यासाठी सध्या मिळालेल्या वेळाचा वापर ते पक्षवाढीसाठी करत आहेत किंवा पक्ष फुटीची वेळ आलीच तर प्लॅन बी तयार असावा अशी त्यांची रणनीती असू शकते. म्हणूनच ते सध्या ठाकरे यांच्या शिवसेनेचे शिलेदार फोडून आपल्याच विश्वासू समोर पर्याय उभा करण्याचा प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.